उदगीर नगरपालिकाचे मुख्य अधिकारी भारत राठोड यांची तात्काळ राज्य शासनानं बदली केली. इतकं तात्काळ बदली करण्याचा का विषय होतं? येऊन त्यांना एक वर्षसुद्धा झाला नाही. आणि दुसरी गोष्ट, आता पुढे उन्हाळा आहे, पाणीचं लई मोठं प्रश्न आहे इथं, घरकुलचे काम आहेत, हे सोडून देऊन आता आलेला अधिकारी त्याची बदली, नाही तर राहिलं तर काहीतरी आमचं द्या, असलं काही तर चालू आहे शासनाचं. तर आम्ही हे बदली रद्द व्हावं तात्काळ म्हणून उपोषण करायला हवे, साखळी उपोषण. मग इतकं मोठं प्रश्न आहे पाणीचं, लिंबोटी धरणाचं हिर खणलेली बुजून टाकले तिथले आमदार, लोकप्रतिनिधी, त्याची मीटिंग लावून त्याचा काहीतरी मार्ग काढाव, उदगीरला पाणी यावं. लिंबोटी धरणचं ते काहीच झालं नाही तिथं. आणि इथं शहरामध्ये रस्ते खोदून पैप घाललेल्या आहेत, पाणी तर काही सध्या येणार नाही. त्या मुख्याधिकारी जर राहिलं तर तात्काळ काहीतरी निर्णय घेऊ शकते उन्हाळ्याच्या ह्याच्यामध्ये. आता नवीन जर कोणी मुख्याधिकारी आला त्याला माहीत होण्यामध्ये 2-4 महिने निघून जातात.